स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की mazi ladki bahin yojana. प्रत्येकाला माहिती आहे, आपल्या जवळजवळ महाराष्ट्रातील सत्तर ते ऐंशी पर्सेंट ज्या काय स्त्रिया आहेत त्यांना सगळ्यांना ही लो योजना मिळालेली आहे. आत्तापर्यंत पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा, म्हणजे जवळजवळ चार ते साडेचार हजार रुपये सगळ्यांना मिळाले सुद्धा आहेत. अजूनपर्यंत जरी तुम्हाला मिळाले नसतील तर काही आपले याच्यापूर्वीचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ पाहून तुम्ही हा अजूनही तो जे काय योजनेचा लाभ आहे तो घेऊ शकता. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ते खूप मोठी घोषणा असू शकते. म्हणजेच काय, तर आता एक नवीन जी आर आलेला आहे, म्हणजे पाच तारखेचा जी आर आहे, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा. या जी आरनुसार सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक खूप मोठं आपण म्हणू शकतो कार्यक्रम होणार आहे mazi ladki bahin yojana याच्यासाठी. तर या कार्यक्रमामध्ये कोणत्या कोणत्या घोषणा येतील, म्हणजेच काय, तर आता लवकरच भाऊबीज येते मित्रांनो. तर भाऊबीजसाठी आपले जे काय मुख्यमंत्री आहेत ज्यांनी ladki bahin yojana राबवली, जी सुरू केलेली आहे, ते अजून भाऊबीजेसाठी अजून काही वेगळं करतील का किंवा यातीलच काही कमी करतील का, अशा प्रकारच्या काही घोषणा आपल्या पुढे येणार आहेत. तर हा जी आर काय आहे ते पाहूयात आणि त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूयात. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडत तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, एस एस जी डी आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजनांबद्दल अपडेट घ्यायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो, सुरुवात आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल.
तर अशा प्रकारे मित्रांनो, इथं जी आर आहे, तुम्ही ते बघू शकता की मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचा हा पूर्णपणे जी आर आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. मित्रांनो, पूर्णपणे बघूयात काय दिले आपल्याला, काय आहे ते. त्याच्यामध्ये प्रस्तावना आपण पाहूयात मित्रांनो. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana महिला सशक्तीकरण योजना व महिलांच्या संबंधित राबवण्यात येत असलेल्या इतर योजनांच्या महिलांपर्यंत पोहोचवण्याकरता राज्यात जिल्हानिहाय मार्गदर्शक मेळाव्याचे आयोजन करण्यास संदर्भ दिन क्रमांक पाच शासन निर्णय
असलेल्या इतर योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याकरता राज्यात जिल्हानिहाय मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यास संदर्भ क्रमांक पाच येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी मान्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सहा दहा दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेचा विस्तारीय कार्यक्रम घेण्यास मान्यता देण्यात आली. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्णयात निम निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच्यामध्ये मित्रांनो, शासन निर्णय काय झाला तुम्ही ते बघू शकता की मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर येथे मेळावा घेण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. तर याच्यामध्ये काय काय मान्यता दिले, तर सदर योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी विस्तार विभागस्तरीय कार्यक्रम राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. याच्यामध्ये
सदर विभागस्तरीय कार्यक्रमासाठी मंडप, बैठक व्यवस्था, महिलांची ने आणि प्रवास खर्च, फूड पॅकेट, पाणी व्यवस्था, स्थळांचे भाडे, व्यासपीठ, त्या अनुषंगाने बाबींसाठी सदर योजनेचा लेखाशीर्ष जे काय आहे ते तरतूद पूर्णपणे सहा कोटी इतका निधी वितरित करण्याचा मान्यता देण्यात येत आहे. त्याच्यामध्ये सदर कार्यक्रमाच्या खर्चासाठी उपलब्ध करून देण्यात गेलेल्या निधीच्या मर्यादित खर्च करण्यासाठी विभागीय आयुक्त यांची दक्षता घेण्यात यावी. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे हा जी आर तुम्ही बघू शकता, जवळजवळ तीन मानांचा हा जी आर आहे आणि या जी आरनुसार तुम्ही पा-, पाहू शकता की सहा दहा दोन हजार रोजी मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana चा विभागस्तरीय कार्यक्रम घेण्याची मान्यता देण्यात आली आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो सहा दहा म्हणजेच सहा दहा रोजी काय काय याच्यामध्ये या कार्यक्रमात बोललं जातंय, कोणकोणत्या गोष्टी नवीन येत आहेत, कोणकोणत्या गोष्टी बंद होत आहेत, यासाठी हे जाणून घेण्यासाठी नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल आणि तो पाहण्यासाठी सिंपल आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करायचे.
मित्रांनो, तुम्ही हा जी आर पाहिलाच असेल तर या जी आरनुसार तुम्ही बघू शकता की सहा तारखेला हा जो कार्यक्रम आहे खूप मोठा हा कार्यक्रम होणार आहे आणि यासाठी जवळजवळ सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. याचा अर्थ या कार्यक्रमामध्ये भरपूर अशा घोषणा होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. म्हणजेच अजूनही काही बदल होऊ शकतील किंवा काही जे बदल झाले ते कमी होऊ शकतील. हे काय बदल होणार आहेत, हे काय घोषणा होणार आहेत याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपला हा चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि पुढील जी काय आहे ती बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे उद्या आपल्याला हा व्हिडिओ पाहायला मिळेल जी काय आजचा जो कार्यक्रम त्याच्याबद्दलचा. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास प्लीज लाईक करा, त्याचसोबत जर तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओसह, अशा एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.